मुसलमानांना आग्रह करणार आहे की त्यांनी ते मुलाखत बघा मुसलमानांची अडजवून बघा आणि मग काँग्रेसला मतदान द्यायचं का ते त्यांनी ठरवा त्या मुलाखतीमध्ये असं म्हणतात मोदीला पुन्हा निवडून दिलं ही शेवटची तू तो तिथे थांबत नाही तो पुढे जाऊन असं म्हणतो की देशाचा नकाशा आज जो तुमच्या लक्षात आहे तो असला बदललेला जाईल की तुम्हालाच लक्षात येणार नाही की हा भारताचा नकाशा आहे तिसरं तो असं म्हणतोय की जे गोदरामध्ये झालं आणि मणिपूर मध्ये झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा होऊ शकत शेवटी त्यांनी असं म्हटलं की अलागत आलागत आलागत असं म्हणलं आपल्याच मंत्रिमंडळातला एका मंत्र्यांच्या कुटुंबातला माणूस गोष्टी बोलल्यानंतर मोदी घाबरला प्रचंड आणि म्हणून आता आपण बघत असाल की मोदीचं भाषण सुरुवात होता होता तो पहिल्यांदा म्हणतो घटना आम्ही बदलणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी तेही बदलू शकणार नाही मोदीचं हे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा बघू शकणार नाही आहे असं म्हणतो कारण का छप्पन साली बाबासाहेब गेले पुन्हा या ठिकाणी येणार नाहीत अशी परिस्थिती भारतीय कोण असतात तर मोदींबरोबर जे गेले होते व्यवहार करायला गेले होते त्यांच्यापैकी होत पुन्हा हे काँग्रेसला संधी आली होती काँग्रेसला सध्या आली होती कि मोदीवरती घेण्यासाठी किंवा घेतली ते शोधा तो घेणारा कोण आहे ते शोधा पण पुन्हा काँग्रेस हा फुसका भारत अशी असताना परिस्थिती माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना नांदेड मध्ये मॅच फिक्सिंग झाली की नाही झाली परंतु, परंतु लोकांनी ठरवलं होतं की इथल्या राजकीय पक्षाने मॅच फिक्सिंग जरी केलं तरी मतदार आणि मोदी अशी लढाई आपल्याला या ठिकाणी दिसते मतदारांनीच ठरवले की आता यांना हाकलायचं वंचित बहुजन आघाडी एक माध्यम झालेली आहे वंचित बहुजन आघाडी हे माध्यम झालेली आहे आणि म्हणून आणि म्हणून आपण सगळ्यांनी काही गोष्टी ह्या असणाऱ्या बारकाईने त्या ठिकाणी पाहिल्या पाहिजे त्याच लोकच म्हणतात आहेत की हे सरकार आहे संजावाल्यांना सांगतो की तुमचं आमचं खांतानी भांड तुम्ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मैत्री होत नाही किंवा आम्ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मैत्री होत नाही पण भांडायला आम्हाला कोणतरी पाहिजे तुम्ही जगला पाहिजे किंवा संघवाल्यांना मी असं पण आपल्याला विश्वास यावा म्हणून तो असं म्हणतो की बाबासाहेब जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाही मोदी आम्ही प्रभाकरला असं विचारतोय हो की तू बदलणार आहेस की नाही एवढं सांग आता मोदीमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काहीच नाहीये तुम्ही विचार कसं तुम्ही शपथ घेता ना कोणाची शपथ घेता आईची शपथ घेऊन सांगतो बापाची शपथ घेऊन सांगतो पोराची शपथ घेऊन सांगतो बरोबर पण मी कधी माझी शपथ घेऊन सांगत नाही मी तर बाप मारेल मी तर आई मारेल पोरगा मारेल मी जिवंत राहीन नाही तस मोदीच आहे तस मोदीच आहे तू दुवाय काय देतोय बाबासाहेब सुद्धा येऊन बदलणार नाही अरे आम्ही विचारतोय तू बदलणार आहेस की नाही ते पहिल्यांदा सांग त्यावेळेस मोदी असं म्हणत नाही की मी स्वतः ही घटना बदलणार नाही तोपर्यंत विश्वास ठेवण्यात अर्थ नाही आपण जसं समोरच्याला फसवतो बापाची शपथ घेऊन आईची शपथ शपथ घेऊन घेऊन मुलाची जसं आपण फसवतोय तसं मोदी आपल्याला फसवतोय हे आपण गुटघात बांधली पाहिजे तो बदलणार तो, तो, तो बदलणार याच कारण कि त्याला हुकुम शावायच तो बदलणार याच कारण त्याला असताना हुकुम शावायचं दोन कि तीन दिवसापूर्वी मोदींची टीव्ही टीव्ही वरती मुलाखत होती कोणी ऐकलं ना का नाही ऐकलं अरे का तुम्ही सगळे ऐका मोदीला सांगितलं की नाही मला येऊन भेट म्हणून सगळ्यांनी प्रामाणिक सांगावं गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे भागवताना भेटायला गेले का मी तरी वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं नाही कारण का मोदी मार्केटिंग मध्ये फार एक्सपर्ट आहे त्या सुद्धा त्यांनी असत मार्केटिंग केलं असत पण तो भेटायला गेला नाही संघवाल्यानो सावध राहा मोदीला पंतप्रधान करण्यामध्ये संघाचा हात फार मोठा होता आता मोदीच संघाचे पाय कापायला लागले ला अशी असणारी परिस्थिती आहे मला काही जण म्हणतात प्रकाशराव होऊ द्या का आपल्याला काय घेणं देणं एका अर्थाने आम्हाला काय घेणं देणं नाही पण मोदीला घालवण्यासाठी संघवालया सांगतोय की तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही मोदीला घालून देतो आणि <प्राँगा> तुमचा पाय कापणारा जो आहे तो बाजूला सरला की आपल्या दोघांची लढाई पुन्हा सुरुवात होते मित्र या माणूस बेभरोशेच आहेत तो आता काय म्हणतोय माझा शब्द म्हणजे गॅरंटी बोलतोय की ना बोलतोय तुम्ही सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे दिलीय की ना दिली कोणाला दिलेली आहे कोणाला गॅरंटी दिलेली आहे गॅरंटी कोणाला कोणाला दिलेली आहे व्यक्तिगत गॅरंटी कोणाला दिलेली आहे व्यक्तिगत गॅरंटी कोणाला दिलेली आहे तुम्ही किती जणांचं लग्न झालं तिने हात करा मायकोला गॅरंटी दिली की आपण दोघं एकत्र आहोत <laughs> मोदीने सुद्धा ती गॅरंटी दिली नाही असं नाही मोदीने सुद्धा गॅरंटी दिली त्यांनी <laughs> पालिका का त्याचे उत्तर ज्ञानेंद्र कशा पाळायच्या किंवा मोदी हा ज्या दिवशी गॅरेंटी म्हणतो त्या दिवशी मी आता म्हणतो की आता फसवायलाच निघालेला आहे प्रभाकरला प्रभाकरन हे नाव ऐकले का तुम्ही ऐकले का कोण आहे हा जे प्रभू कोण आहे निर्मलाबाई ये ना मी ना निर्मलाबाई जनवरा तुम्ही सगळेजण बसल्या बसल्या गुगल काढा बरोबर आलं जे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांच्या पतीचं नाव आहे प्रभाकल्ला प्रभाक अजून या आग। देशामध्ये सत्तेचाळीस वर्ष राज्य करायचं आहे मायासारख्या बसल्या बसल्या म्हणतो हा सत्ता सत्तर वर्षाचा आता सत्तेचे जोडले ते किती होतात किती होतात गावामध्ये एकशे सतरा जगणारा कोणी माणूस आहे का म्हणजे एक तर हा स्वप्न जगत असेल किंवा मंत्री होता लोकसभा रात्री वाजता उठून माझ्याकडे आला आणि काय करा आपल्याला मंत्री मंत्रिपदा शपथ घ्यावी म्हटलं आपण दोघही असलोय <laughs> <laughs> शपथ होणार कशी तुम्ही काही करा मला शपथ घ्यायलाच पाहिजे तो मला तुला शपथ देतो <laughs> त्यांनी केलं ना खरं डोक्यामध्ये मंत्री झाला असेल ते ह्याला वेळ लागले आणि त्या दिवसानंतर आम्ही असं बघतोय की मी मंत्री झालो म्हणून तो बडबड करायला लागला आता तसंच व्हायला लागलंय की मी आता मरेपर्यंत पंतप्रधान आणि म्हणून त्याची असल्या सोय त्या ठिकाणी करायला लागल्या अशी असणारी परिस्थितीमध्ये मेंगलो मॅन्य म्हणतात मराठी शब्द मला माहित नाही मला असा तो भान पियाला नंतर कस होत त्याच्यामुळे हा भान पियाला पंतप्रधान आपल्याला नको आहे मित्र जो माणूस आपल्या संघटनेशी पासून आपण असं सावध राहिलं पाहिजे मोदी मार्केटिंग करण्यामध्ये फार एक्सपर्ट आहे त्याची आई नाही येत आता वर्षातून एकदा तो आपल्या आईला भेटायला जात दिल्ली पासून बसल्यापासून दिल्लीला विमानतळात बसलं ते विमानतळ अहमदाबाद मध्ये उतरलं घरी गेलं पण सगळं फोटो दाखवल्या जातात आणि मग हा कसा हात दाबतोय पाय घेबतोय कामो करतोय खायला घालतोय हे सगळं दाखवतस माझा म्हणतो का दिल्ली मध्ये त्याच घर किती मोठं आहे तुम्हाला माहिती आहे का किती खोल्याचं आहे माहित नाही खोले त्याच्यामध्ये आणि एक खोली बाय ची आहे जेवढी वीस बाय ची खोली आहे या माणसाला आपल्या आईसाठी त्या छप्पन खोल्यामधली एक खोली देता येत नाही ये है है। एक फली देता येत नाही त्या माणसाला तुम्ही काय म्हणणार नौटंकी करणारच म्हणणार ना वर्ष तुम्ही एकदा त्या आईला जाऊन भेटतो तीनशे चौसष्ट दिवस ती स्वतः जगते तुम्ही सदा मोती सारखं वागता का स्वतःच्या आई वडिलांना बाहेर ठेवताय म्हणून बरं का ठेवत नसेल त्याच्या आईला मला सांगा बरं येस येस इंग्रजीमधला तुमची विचारशक्ती किती जाते ते बघूया काय भानगडी करतो आपल्या आईला कळून नये म्हणून ठेवत नाही तू काय त्यांनगडी करतो आपल्या आईला कळून नाही म्हणतो म्हणतो तू अहमदाबादला राह मला जे करायचं ते मी करतो <laughs> इतला असता मराठा समाजाला माझा सुद्धा आमान आहे आणि विशेष करून गरीब मराठ्याला सुद्धा आमाने जी काही एनसीपी गरीब मराठ्याला उमेदवारी देण्यात आलेली नाही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या मराठा समाजातल्या उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यांचा अजिबात राजकीय संबंध नाही आणि ते सगळे गरीब असणारी परिस्थिती इथे असणार बाजूच्या मतदारसंघात पंजाबला हे जे उमेदवार आहेत हे सुद्धा गावात राहतात दोन खोल्यांच्या याच्यामध्ये राहतात महाराष्ट्राभर असणारा देशभर पावसाचं भाकी त्या ठिकाणी करत बसतात सांगत बसतात लोक पैसे देतात पण तो माणूस यायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून इथला जो गरीब महाराष्ट्र जे जरंग पाटलांच्या पाठीमागे उभे राहिले त्या सगळ्यांना आव्हान आहे जातीची सत्ता जातीची सत्ता जातीची सत्ता करत बसतील त्यांना एकच विचारा जयरांगे पाटील ज्यावेळेस आंदोलन करत होता त्यावेळेस त्याला पाठिंबा का दिला नाही एवढं सांग पाठिंबा का दिला नाही किंवा आता असताना या वाटाघाटीमध्ये मी असताना म्हणालो की जहरांगे पाटील हा असताना राजकीय फॅक्टर झालाय त्याला आपण असताना मान्यता दिली त्यावेळेस सगळेजण ना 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 का कोण जे काय मोडायचं असेल ते सगळे मोडायला लागले की प्रकाशरावनी हे आमच्यासोबत म्हणजे जरांगे पाटील यांच्या समोर एक व्याज आहे म्हटलं तुम्ही मान्य करणार असाल तर मी तुमच्या बरोबर आहे मान्य करणार असाल तर मी तुमच्या बरोबर नाही सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये सत्ता मराठ्यांची नाही असं नाही पण ही सत्ता निजामी मराठ्यांची सत्ता आहे हे आपण लक्षात घ्या तिथला जो मराठा आहे उपेक्षित असणारा जो मराठा आहे त्याला हे जवळ करायला तयार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून इथल्या म्हणून ज्या ज्या मराठा समाजाच्या लोकांनी जहांगी पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी घेतलं असणारा आव्हान मी करत आहे की आपण अविनाश भोसेकरच्या शेतीच्या मागे राहा हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना जगा विकायला सुरुवात त्याला आत्ता जर थांबवलं नाही जर थांबवलं नाही अजून कुठले कुठले आणि अजून कुठले कुठले बॅन केलेले बंद केलेले ड्रग्ज बाहेर होतील की काढता येणार नाही आणि माणसं जिवंत राहतील की नाही याची असणारी परिस्थिती आहे तुम्हाला असा पंतप्रधान पाहिजे का मग का सौदागर पाहिजे का तुम्हाला अरे अल्का मिळतो घ्या आणि म्हणून मित्र सुप्रीम कोर्टाचे आपण असणार आभार मानले पाहिजेत की त्यांनी बँकेला तंबी दिली स्टेट बँकेला तंबी दिली कोणाकुणाकडून पैसे आले किती किती आले आणि कुठल्या पक्षाला गेलेत ते असताना सांगा जसे बीजेपीला गेले तसे काँग्रेसलाही गेले अशी असणारी परिस्थिती जसे बीजेपीला गेले तसे, गे तसे काँग्रेसलाही गेले आणि म्हणून काँग्रेसला टीका करत नाही अशी असणारी बैठकी नावाची असणारी फ्रेंच कंपनी आहे की त्यांच्याकडून असणारा राफेल विमान आपण विकत घेतली त्या राफेल कंपनीचे दोन अधिकारी जेलमध्ये गेले जेल मध्ये का गेले तर त्यांनी घुस दिली म्हणून ते जेल मध्ये गेले त्यांना सजा झाली फ्रेंडच्या कोर्टामध्ये आता घुस देणाऱ्याला सजा होते तर घुस घेणारा हा भारतीय असला पाहिजे